बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण, सटाणा फाटा समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अ, vaijapurचा जो विधानसभेचा महासंग्राम आहे, हा महासंग्राम सध्या चांगल्याच आखाडा रंगला आहे आणि या रंगलेल्या आखाड्यामध्ये तीस वर्षापासून निष्ठावान म्हणून काम करत असलेले एकनाथराव जाधव, महायुतीचे उमेदवार प्राध्यापक रमेशजी बोरनारे, महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी या तीन मातब्बरांमध्ये ही लढत होणार आहे. अपक्ष असलेले एकनाथराव जाधव भाजपमध्ये अ, तळागाळापर्यंत जाऊन त्यांनी काम केलं आणि सध्याच्या स्थितीमध्ये ज्या ज्या गावात ते जात आहेत तर भाजपचे अनेक लोक त्यांच्यासोबत असल्याचा ते दावा करतायत. यामध्येच तीस वर्षांपासून एकनाथराव जाधवांसोबत असलेले बाबासाहेब झालटे आज बिंदास कट्टा या कार्यक्रमात सहभागी झाले. खूप खूप स्वागत तुमचं. अ, सर्वप्रथम पहिला विषय असा आहे की तुम्ही धोंदलगाव येथे झालेल्या सभेमध्ये आपली परिस्थिती नाजूक असतानाही अ, त्या ठिकाणी त्या सभेत अकरा हजार रुपये त्यांना निवडणुकीसाठी दिले होते. तर नेमकं काय हे प्रेम असावं साहेबांबद्दल किंवा अ, एक कार्यकर्ता म्हणून आपल्या नेत्याप्रती असलेली निष्ठा काय सांगता?
अ, असं आहे साहेब, कारण आमचे जाधव साहेब हे एक हे आधुनिक करण्याची जरी उपमा दिली त्यांना तरी ती कमीच आहे. कारण आतापर्यंत जाधव साहेबांनी अ, द्यायचंच काम केलं. आतापर्यंत त्यांनी द्यायचं कामच केलं का प्रत्येक गावामध्ये त्यांनी अ, स्वनिधीतून म्हणजे कोणताही निधी न वापरता स्वखर्चातून सामाजिकच कार्य करत गेले. आणि आम्ही कार्यकर्ते जर म्हणलं तर समजा त्यांनी आम्हाला पण आर्थिक पण मदत आ, भरपूर वेळेस केली आणि अ, सर्व कार्यकर्त्यांना पण आतापर्यंत करीतच राहिले. आणि त्यावेळेस आता अ, आत्ताचा काळ असा आहे का साहेबाकडून घेण्यापेक्षा साहेबाला देण्यात ह्यो आम्हाला जास्त आनंद वाटतो. कारण काय आहे, आम्ही तर साहेबाला मदत देणारी देणार आहे. कारण म्हणतात ना का कार्यकर्ता तन मन धनाने साहेबासोबत आहे. त्या दृष्टीने मी माझ्या परीने जे समजा तनाने तर त्यांच्यासोबत आहे, मनाने त्यांच्यासोबत आहे, धन म्हणून माझ्याकडून जे काय असेल ना समजा तर ते मी देण्याचे प्रयत्न केले.
कार्यकर्ता असावा असा म्हणजे अ, आपला नेता काय होईल त्याचं काही असो, परंतु कार्यकर्त्याची जी निष्ठा असते अ, नेत्याप्रती ती एकनिष्ठ असणं गरजेचं असते. आणि एकनाथराव जाधव नेहमी सांगतात की मी एकनिष्ठ आहेत आणि एकनिष्ठ एकनाथ असं अनेक कार्यकर्ते सांगतात. तर जाधव साहेबांवरती भाजपने अन्याय केला किंवा इतर लोकांनी अन्याय केला असं तुम्हाला वाटतं का? कारण पक्षाची उमेदवारी असती तर निश्चितच एकनाथराव जाधव आणखी अ, मताधिक्याने थोडं पुढे सरकले असते.
अन्याय केला हे तर निश्चितच वाटतं, कारण पक्षांनी आतापर्यंत आहे का रोपटं हे भारतीय जनता पार्टीचं रोपटं हे जाधव साहेबांनीच vaijapur तालुक्यात लावलं आणि त्याचं वटवृक्ष जाधव साहेबांनीच मोठं केलं. आणि आज रोजी पक्षाकडून साहेबाला काही तर मिळालंच नाही, तो अन्याय. पण पक्षाने जरी त्यांच्यावर अन्याय केला असेल तर सर्वसामान्य जी जनता आहे तर ती साहेबावर अन्याय करणार नाही. साहेबावर भरपूर भरून प्रेम करणारी जनता आहे आणि मताच्या रूपाने ते साहेबांना पुढे दे-, देतील अशी मला तरी अपेक्षा वाटते.
अ, दोन मातब्बर अ, पुढारी आहेत, डॉक्टर दिनेश परदेशी आणि प्राध्यापक रमेशजी बोरनारे. या दोन पुढाऱ्यामध्ये एकनाथरावांना आपला वर्चस्व टिकून ठेवायचं, अस्तित्व टिकवायचं आहे. तर अ, प्रामुख्याने जर बघितलं तर अ, पक्षाचं तिकीट नाही. जसे मातब्बर पुढारी जे आहेत इतर लो- पक्षांमध्ये, दोन्ही पक्षांमध्ये, तसा एखादा पुढारी त्यांच्या मंचावर नाही. एकनाथराव जाधव क- कसं ही मजल गाठतील, काय वाटतं तुम्हाला?
पक्ष पक्ष जर म्हणलं तर पक्षामध्ये जर म्हणलं तर पक्ष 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 म्हणत्या काय आता या दोन्ही शिवसेना एकमेकाच्या विरोधात लढू राहिली. आता ते पक्ष थोडं म्हणता येणार आहे त्याच्यामध्ये, कारण आ, इकडून शैना आणि तिकडून शैनाचे, कोणती जरी निवडून आली तर शैनाच येणार आहे. अहो पण मग आता शैनेच्या व्यतिरिक्त दुसरे पक्ष आहेच ना हो साहेब, कारण दुसरे प-, पक्ष आहे आणि येडून पाहिला चित आपली पत आपली असं कुठं चालत नाहीये, कारण, कारण दुसऱ्या पण पक्षाचे पक्ष धोरणाचे माणसं आहे आणि सर्वसामान्य जनता आहे ती जाधव साहेबाच्या पाठीमागं आहे आणि विजय हा जाधव साहेबाचा निश्चित हे वाटणारच आहे. सर्वसामान्य जनता ही जाधव साहेबामागे आहे आणि मंचावरचे लोक, मंचावरचे जे पुढारी आहे ते स्वतःला, अ, त्यांच्या मागेच मतदान आहे असं वाटतं, असं नाही, पण गरीब गरीब जे जनता आहे ती जाधव साहेबामागे आहे आणि गरीबाचा नेता म्हणून जाधव साहेबच ओळखले जातात.
अ, एक जाता जाता शेवटचा महत्वाचा प्रश्न आहे, एकनाथराव जाधवांना लोकांनी काय म्हणून मतदान केलं पाहिजे? जसं की प्रत्येक आता प्राध्यापक रमेश बोरनारे सांगतात की मी तीन हजार कोटी रुपयांची विकास कामं केली, डॉक्टर दिनेश परदेशी सांगतात की मी नगरपालिका पंचवीस वर्षापासून सुजलाम सुफलाम केली. तर एकनाथराव जाधव यांची कुठली महत्वाच्या गोष्टी आहे म्हणून लोकांनी त्यांना मतदान करावं?
आता अं, बोरनारे सरचं जर सांगितलं गेलं तर ते म्हणते मी तीन हजार कोटीचे कामं केले. आता तीन हजार कोटीचे कामं केले ते त्यांनी आकडा तयार केला. आता तीन हजार कोटीचा जो आकडा आहे तर अ, त्याच्यात जिल्हा परिषदचे जे काम आहे, आता तुम्ही सांगा जनसुविधेचे काम आहे जिल्हा परिषदचे असत्या, ते आमदाराचं नसतं, कारण अ, जनसुविधेचे काम हे ग्रामपंचायतीवर चालतं. त्यांना जर वाटलं तर ग्रामपंचायत सोडून ते काम करता येणार आहे का? ते काम कोणाचं आहे? सरपंचाचं आहे. आणि सरपंचाचं काम जर ते म्हणत असेल तर आम्ही करू राहिलो तर याच्यात काय अर्थ आहे? आणि दुसरी गोष्ट दिनेश भाऊ जर म्हणले तर त्यांच्याकडे नगरपालिका होती, नगरपालिका होती म्हणून त्यांनी ते काम करून दाखवलं. आणि साहेबाकडे कोणचा, अ, सत्ता नसताना काहीच नसताना, अ, एकनाथ जाधव साहेब एकनिष्ठ आहे आणि त्यांनी, अ, समाजकार्य त्यांचं चालूच आहे. ते, अ, निवडून येऊ का न येऊ त्यांचं ते कार्य त्यांनी चालू ठेवलंच आहे, आतापर्यंत चालू आहे. तर, अ, जनता काय म्हणून नाकारतील, कारण जनताला माहिती आहे का कोण ढोंगी आहे आणि कोण सत्यवादी आहे, हे जनताने आता ओळखून घेतलंय. आणि जनता साहेबांना अ, आपलं मदत करेल आणि.
मदत करेल असं वाटतं. तर अ, मित्रांनो, आपल्यासोबत होते बाबासाहेबजी झालटे, ज्यांचं म्हणणं असं आहे की अ, सोंग डोंगाचं राजकारण इथं चालणार नाही आणि जनता सुज्ञ झालेली आहेत. जनता निश्चितच त्यांना अ, जी सोंगी डोंगी लोक आहेत त्यांना त्यांची जागा दाखवेल आणि एकनाथरावांना मदत करेल अशा पद्धतीचं अ, भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि आपलं अनमोल मत या ठिकाणी मांडलं. अ, झालटे यांनी मांडलेल्या मतांबद्दल काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.